नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची अशी बातमी आहे, कारण की दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात झालेल्या मोठ्या पीक नुकसानीसाठी पीक विमा अग्रिमच्या दुसऱ्या टप्प्याचे वाटप सुरू होणार आहे. तर या माध्यमातून आणखी एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकूण शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये जमा केल्या जाणार आहेत. तर या निर्णयामुळं अनेक शेतकऱ्यांना दिलासासुद्धा मिळणार आहे. तर मग आता पहिला टप्पा मिळाला आहे, तर दुसरा टप्पा कधीपर्यंत मिळणार आहे? मित्रांनो, याची संपूर्ण अपडेट माहिती या व्हिडिओतून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर क्रॉप इन्शुरन्स म्हणजेच पीक विमा पहिल्या टप्प्यातील वाटप गेल्या वर्षी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये पीक विमा अग्रिमचा पहिला टप्पा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. तर या टप्प्यात सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले आहेत. मात्र काही शेतकऱ्यांना माहितीची पडताळणी पूर्ण न झाल्यानं त्यांना या टप्प्यात अतिरिक्त रक्कम देण्यात आली नाही, त्यामुळे या शेतकऱ्यांना थोडी प्रतीक्षासुद्धा करावी लागली. तर दुसऱ्या टप्प्याची प्रक्रिया ही फेब्रुवारी महिन्यात उर्वरित शेतकऱ्यांच्या माहितीची पडताळणी पूर्ण झाल्यावर शासनाने लगेचच दुसऱ्या टप्प्याचा वाटपाला मंजुरी दिली आहे. तर या टप्प्यात एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांना लाभ मिळणार. मात्र प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम थेट जमा केली जाणार आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाल्याचा मेसेज येत असल्याचे सांगण्यात आलं आहे. तर शेतकऱ्यांसाठी दिलासा हा असून दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात पूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहेत. तर अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले होते. अशा परिस्थितीत हा पीक विमा अग्रिम त्यांच्यासाठी मोठा आधार ठरणार आहे. तर या रकमेच्या मदतीनं शेतकरी त्यांच्या तात्काळ गरजा भागवू शकतील आणि पुढील हंगामाच्या तयारीला लागू शकणार आहेत. एकूण लाभार्थी आणि रक्कम दोन्ही टप्प्यामध्ये मिळून आतापर्यंत एकूण आठ लाख एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना लाभ मिळाला. तर पहिल्या टप्प्यातील दोनशे एक्केचाळीस कोटी आणि दुसऱ्या टप्प्यातील शहात्तर पॉईंट सत्तावीस कोटी अशी एकूण तीनशे सतरा पॉईंट सत्तावीस कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे किंवा या येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा केल्या जाणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा अग्रिमचे हे दुसरं वाटप अत्यंत महत्त्वाचं ठरलं असून या मदतीमुळं शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदतसुद्धा मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेणं आणि आधुनिक तंत्र शेती तंत्र वापरून यावर भर द्यावा, जेणेकरून त्यांचे उत्पन्न स्थिर राहील आणि नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्याची क्षमता शेतकऱ्यांमध्ये वाढेल, असा महत्त्वाचा मुद्दा कृषी विभाग आणि राज्य सरकार यांच्याकडून ठेवण्यात सुद्धा आला आहे.
तर मग आता नुकतंच विधानसभेची निवडणूक पार पडली असून यामध्ये राज्य सरकारला भरभरून यश आल्यामुळं त्यांनी शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा मुद्दा उचलला असून याबाबत तुमचं नक्की काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.